हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर आजच्या व्लॉगची जी सुरुवात आहे ती देवाच्या दिव्याबत्तीने आहे. संध्याकाळची वेळ झाली होती, मी मला आधी दिवा लावूया आणि मगच व्लॉगला स्टार्ट करूया. तर रुद्र शाळेतनं आला होता चार वाजता, त्याला मी जेवायला दिलं, मग तो जेवला नाही, भूक नव्हती त्याला. आणि आत्ता सहा वाजलेत आणि त्याला लागलेली भूक. आणि आत्ता जर मी त्याला जेवायला दिलं तर मग तो रात्री जेवणार नाही. त्यामुळे म्हटलं काहीतरी छोटासा स्नॅक्स द्यावा, हलकं फुलकं, जेणेकरून लवकर पण होईल मला आणि त्याच्या पोटाला थोडासा आराम भेटेल आणि मग तो रात्रीला जेवण पण करेल. तर इथे मी सोयावडी जे आहेत ना, जरासं मीठ टाकून पाण्यामध्ये उकळून घेतलेलं आहे. एक उकळी येईपर्यंत याला शिजवून घेतलेलं आहे. पूर्ण नाही शिजवून घ्यायचं आहे, थोडंसं ऐंशी टक्के तर शिजवून घ्यायचं आहे. तर त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते मी पिळून काढून घेते आणि गरम गरम आहे, वाफा निघतात पण तेवढं काही गरम वाटत नव्हतं, का तर पाऊस पडतो आहे, थंडगार वातावरण आहे, त्यामुळे गरम काही लागलं नाही. तर बघू शकता मी अर्ध्या वड्या आहेत ना घेतलेल्या आहेत आणि अर्धा ठेवलेला आहे, त्याची मी भाजी बनवणार आहे. तर आता या वड्यांमध्ये ना मी मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेलं आहे, लाल तिखट आणि थोडासा मटण मसाला टाकलेला आहे जस्ट फ्लेवरसाठी. आणि त्यानंतर याला चांगलं मिक्स करून घेते. यामध्ये तुम्ही आलं लसणाची पेस्ट टाकू शकता, कॉर्नफ्लॉवर टाकू शकता, बेसन टाकू शकता किंवा तांदळाचं पीठ टाकू शकता, जे आपल्याला आवडतं ते टाकू शकता. पण मी कमीत कमी वेळामध्ये एकदम झटकीपट करायचं आहे मला, का तर लगेच स्वयंपाक पण करायचा आहे, त्यामुळे मी लगेच हळद, मीठ, तिखट टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्याच्यानंतर मी यामध्ये त्या वड्या ज्या आहेत ना छान असं मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घेणार आहे, एकदम क्रिस्पी होईपर्यंत. आणि एका साईडला मी चहा ठेवलेला आहे माझ्यासाठी. आणि हे इथे बघा चहा पण झालेला आहे एका साईडला आणि ते वडा पण झालेले आहेत तळून माझ्या. आणि मी हे देते मुलांना खायला लगेच गरम गरम, का तर भूक लागली आणि रुद्राला भूक लागली म्हणजे की डुगूला आपोआप लागून जाते. आणि जर रुद्राला भूक नसेल तर डुगूला पण भूक नसते, एकमेकाचं बघून असतं डुगूचं. तर मुलांना दिलं खायला आणि एवढे छान झाले होते ना, खरं सांगते. या दहा वर्षामध्ये, माझ्या लग्नाला दहा वर्ष झाले, त्या दहा वर्षामधनं माझ्या मिस्टरांनी पहिल्यांदा मा स्वतःहून म्हणले की खूप छान चालते, एक नंबर झालतं.
ते म्हणतात ना, घरकी मुर्गी दाल बराबर. आपण किती पण जरी चांगला स्वयंपाक केला तर त्या घरच्या लोकांना किंमत नसते. आता मी स्वयंपाक केला, घरी कोणी पाहुणे आलं तर त्यांना माझा स्वयंपाक जो असतो ना खूप आवडतो. माझ्याच बाबतीत का प्रत्येकाच्या बाबतीत असंच होत असेल की आपल्या घरच्या लोकांपेक्षा बाहेरच्या लोकांना आपला स्वयंपाक खूप आवडतो. आणि साहजिकच आहे, रोज रोज एकच एकच खाऊन, एकच हाताचं खाऊन एकच टेस्ट असते, त्यामुळे हे साहजिकच आहे, असं काही नाही आहे. तर इकडे मी एकीकडे ना भात ठेवलेला आहे आणि एकीकडे ना मुगाची डाळ ठेवलेली आहे. मुगाची डाळ मी कुकरमध्ये नाही शिजवत, पातेल्यातच शिजवते. का तर कुकरमध्ये जर शिजवलं ना एकदम मॅश होऊन जाते आणि जर पातेल्यात आपण शिजवलं ना तर थोडीशी अशी डाळ डाळ दिसते आणि याने ना काय होतं ना वरणाला खूप छान टेस्ट येते. या अशा पद्धतीने तुम्ही नक्की करा. म्हणजे कुकरमध्ये डाळ न शिजवता पातेल्यामध्ये जर शिजवलात ना तर टेस्टमध्ये पण खूप फरक पडतो. तर इकडे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे भाजीसाठी पण आणि आमटीसाठी. आणि आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट ही मी रोज प्रत्येक वेळेस फ्रेश बनवत असते, एकदाच बनवून नाही ठेवत आणि खलबत्त्यात वाटते, जेणेकरून ना आपल्या भाजीला आमटीला एकदम छान अशी टेस्ट येते. तर बघू शकता इथे मी वाटून घेतलेलं आहे आणि आता इथे देते मी आमटीला फोडणी. एकदम नॉर्मल पद्धतीने देते. तेल गरम झाल्याच्यानंतर मोहरी, जिरे, आलं लसूण, कढीपत्ता जसं सर्वजण करतात त्यात काही नवीन नाही आहे. मी असंच प्रत्येक वेळेस माझ्या जो रोजच्या जेवणामध्ये जी आमटी असते ना ते अशीच असते. बाकी हां, वरणामध्ये ना मी कधीच मसाला नाही टाकत, का तर ही माझ्या आईची टीप आहे की वरणामध्ये मसाला नाही टाकायचा, छान नाही लागत असं म्हणते. भाज्यांमध्ये वगैरे टाकायचं, पण आम वरणामध्ये खास डाळीचे जे असते ना, कटाची आमटी वगैरे बनवतो त्यात तर मसाला हवाच असतो, पण रेग्युलर जे आपल्या डाळीचे आमट वरण असते ना त्यामध्ये नाही. तर तिकडे वरण झालेलं आहे तयार आणि आता इकडे ना मी बनवते भुर्जी सोयाबीनची, व्हेज भुर्जी ज्याला म्हणतो आपण. तर इथे मी तेल गरम झाल्याच्यानंतर त्यात जिरं टाकलं, कढीपत्ता टाकलं आणि कांदा टाकलं. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत मी त्याला छान असं परतून घेते. आणि हा एक खूप छान ऑप्शन आहे, जर भाज्याला काही नसेल, काय बनवायचं काही सुचत नसेल आणि व्हेज खायची इच्छा असेल तर आपण व्हेज भुर्जी असं करू शकतो. कांदा परतल्याच्या नंतर त्यामध्ये मी आलं आणि लसणाची पेस्ट टाकली, त्याचनंतर टमॅटो टाकले आणि छान सॉफ्ट होईपर्यंत आपण याला परतून घ्यायचे. बाकीचे सगळे मसाले जे असतात, हळद, मीठ, तिखट आणि थोडासा मटण मसाला यामध्ये मी टाकलेला आहे. त्याऐवजी तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता. आणि जे सोयाबीनच्या ज्या वड्या होत्या ना मी शिजवून घेतलेल्या, त्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलं आणि अशी भरड करून घेतलेली आहे. एकदम पेस्ट नाही करायची, भरड करायची. आणि छान असं सगळ्या मसाल्यांमध्ये याला मी परतून घेते आणि खूप छान लागते. एकदम लवकर होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ पण नाही लागत, खूप सोपी आणि इझी आहे, कोणीही करू शकतं. तर कोथिंबीर टाकलेली आहे, छान असं परतून घेतलं आणि एक दोन मिनटं बस एक वाफ काढून घ्यायचे. आणि त्यानंतर इथे बघा मी भाकरी पण बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे दोनच बनवायचे होते त्यामुळे मोठ्या मोठ्या बनवलेल्या आहेत. म्हणजे एक भाकर खाल्ली की बस म्हणावं <laughs> समोरचा व्यक्ती की आता दुसरी नको अशी, म्हणून मी मस्त अशी मोठी बनवून घेतलेली आहे.
चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. छोटूसा बनवला होता, कसा वाटला सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.